आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. लाखो भक्तांचं आराध्य दैवत अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त कोल्हापुरातील विविध मंदिरात भक्तीचं आणि मांगल्याचं वातावरण होतं. स्वामी भक्तांनी आज आपल्या परमप्रिय दैवताला वंदन करून मनोभावे पूजन केलं. लॉकडाऊनमुळे मर्यादा आल्या असल्या तरी अशक्यही शक्य करणाऱ्या श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक मंदिरात मनोहारी पूजा साकारल्या होत्या. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे जगभरात असंख्य भक्त आहेत. आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. स्वामी भक्तांच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व असलेला पवित्र दिवस. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी मंदिरात आज स्वामींची विशेष पूजा बांधण्यात आली होती. वटवृक्षाच्या सानिध्यात वसलेले स्वामी, सभोवताली फुलांची सजावट, अभिषेक आणि महापूजा अशा मंगलमय वातावरणात आज प्रज्ञापुरीत स्वामी भक्तांनी दर्शनासाठी शिस्तबद्ध उपस्थिती लावली होती. तर कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेल्या मंदिरात आज भाविकांना प्रवेश नव्हता, पण इथंही नीरव शांततेत स्वामींच्या प्रतिमेला सजवण्यात आलं होतं. नेहमीच्या सेवेकरी आणि भक्तांनी आवर्जून उपस्थिती लावत स्वामींना मनोभावे वंदन केलं. तर ज्या अक्कलकोटमध्ये स्वामींचं वास्तव्य आहे तिथंही आज भाविकांसाठी मंदिर बंद होतं, पण स्वामींची फुलाफळांनी सजलेली महापूजा सतीश वडणगेकर या युवा चित्रकारानं स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून वॉटर कलरच्या माध्यमातून श्री स्वामींची विविध देवता स्वरूपात चित्र रेखाटली. शंकर महाराज, विष्णू स्वरूप, श्रीपाद वल्लभ, बाळूमामा रूपात स्वामींच्या प्रतिमा रेखाटल्या. लॉकडाऊनमुळे मंदिरात जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेता आलं नसलं तरी सतीश वडणगेकर यांनी सेवा म्हणून स्वामी समर्थांची विविध रूपं चित्रबद्ध केली.